सुरेखा कोमलसिंग पाटील गाव वेरुळी बुद्रुक ह्या ठिकाणी मी सतरा महिला बचत गटांची मॉनिटरिंग करते हे मॉनिटरिंग करत असताना सतत माझ्या मानधनाची छडछाड केली आहे त्याबाबत मी आठ महिन्यापासून फिरून तालुका तर ता जिल्हापर्यंत आणि आमदार तर मंत्रीपर्यंत आजपर्यंत माझे सगळे निवेदन दिले गेले आहे तरी पण आज मला कुठलाही त्याबद्दलचा न्याय मिळालेला नाही आहे आणि परत तो न्याय मिळण्याची जे वेळ आली तो तर तो मिळू नये काही उघडतीस येण्यासाठी तर काही महिलांना लावून कोण कर्मचारी स्पष्ट आजपर्यंत नाहीये पण यांनी मला तालुक्याची मीटिंग कॅन्सल करून लोहारी या संकेतस्थळावर बोलून सगळ्या महिला माझ्यावर तुटून पडून एक कुठल्या तरी महिलेचा त्या समाजाचा वापर करून माझ्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो एकदम खोटा चुकीचा असा आहे जेवढ्या महिला माझ्या सोबत उभी आहे या सगळ्या हरिजन समाजाच्या आहेत ह्या माझ्या साक्षी आहे या विषयाच मनात धरून अनिल बडगुजर म्हणा किंवा इतर अधिकारी म्हणा यांनी ऐन वेळेवरती मीटिंग पाठवणं मिटिंगला हे करणं किंवा मीटिंग रद्द करणं या गोष्टी घडवून या ताईंना मिटिंगच्या षडयंत्रामध्ये फसवलं आणि इतर महिलांना हाताशी घेऊन त्यांच्यावरती अॅट्रोसिटीचा गुन्हा दाखल केला मी स्वतःच्या आम्ही आली मी आम्ही पाच वर्षापासून सोबत राहतो आमचं एका ताटामध्ये जेवणं उठणं बसणं खाणं पिणं सर्व आमचं सोबत असतं आजपर्यंत तर या ताईने जातीवाचक शब्द कधीच कुठे काढलेला नाही तर हा त्यांना फसवण्याचा प्लॅन के आमच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे तर अशा अधिकाऱ्यांची सखोल चौकशी व्हावी आणि यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे यांना पदावरून काढण्यात यावं अशी माझी शासनाकडे विनंती आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या विषयाची सखोल चौकशी करून मगच या गुन्ह्याची नोंद घ्यायला पाहिजे होती असं आमची वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे अमृत प्रभागाची परिवर्तन प्रभागाची मी अध्यक्ष हे सदर ताईंचा पगार कापला जातो त्यांना पगार भेटत नाही त्यांनी माझ्याकडे अर्ज केले मी प्रभाग अध्यक्ष या ना त्यांनी वरती सीओ हो साहेब प्रक प्रकल्प संचालक राजेंद्र लोखंडे या साहेबांकडे मी अर्ज केले तर संबंधित प्रभाग समन्वयक शरद रामचंद्र पाटील हे माझ्या घरी येऊन त्यांचे अर्ज का घेतले त्या महिलांचे तुम्ही काय शेण खाता का ही भाषा त्यांनी मला केली जर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान महिलांना सक्षम बनवण्यासाठी आणि सबळ बनवण्यासाठी असेल तर शेण खाण्याची भाषा कशी पूर्वी सावित्रीबाई यांनी सा, सुद्धा शेण खाल्लं शेण मारलं त्यांना फेकून आज खायला लावताय मला एक ते अधिकारी सांगतील का, का शेण खाणं या शब्दाचा अर्थ सांगतील का ते काय अर्थ असतो किंवा कोणी पण सांगावं शेंगच खात आहे या गोष्टीचा अर्थ सांगावा माझी ही नम्र विनंती काय तुमचं काय नमस्कार माझं नाव कोमल अरुण जावळे राहणार राणीचे बरुड मी परिवर्तन प्रभाग संघामध्ये क्लस्टर विभागावर ते आकृती संगम म्हणून कार्यरत आहे माझ्याकडे आरोग्याचे कामं असतात पण आमच्या तालुक्यामध्ये कार्यरत असलेले अनिल हरी बडगुजर यांनी ऑफिसच्या नावाखाली माझ्या अकाउंटला दोन तीन वेळेस पैसे बारा बारा हजार रुपये असे दोन तीन वेळेस पाठवले आणि मला सांगितलं की मॅडम ते ऑफिसचं बिल आहे मला पे करा मी ते फोन पे, पे केले त्यांना आणि जेव्हा त्यांना मी या गोष्टीचा विरोध केला की माझ्या अकाउंटचा गैरवापर करायचा आणि माझ्या अकाऊंटला शासनाचे पैसे माझ्या पगाराव्यतिरिक्त शासनाचे पैसे टाकायचे नाही तर त्यांनी या गोष्टीचा रागमनात ठेवून माझं मानधन कपात केलं माझं चार महिन्याचं चा मानधन त्यांनी चौदा हजार रुपये कपात केलं व मला कामावरून काढण्याच्या धमक्या देण्यात आल्या या सर्व गोष्टींचा आम्ही सतत जिल्ह्यावरती पाठपुरावा करत असल्यामुळे आणि आमचं पितळ उघड पडत असल्यामुळे वरिष्ठ अधिकारी यांना सपोर्ट करत आहे आणि आम्हाला आजपर्यंत कुठलाच न्याय देत नाहीये आणि आम्हाला सारखं आठ महिन्यापासून दहा महिन्यापासून फिरवा फिरवीचे उत्तरं देत आहे आम्ही गाव पातळी पासून तर मुंबईपर्यंत अर्ज फाटे करून बसलोय गेल्या नऊ महिन्यापासून तिला जे मिळत असलेलं मानधन त्या अधिकाऱ्यांनी तिच्यावर क डाव ठेवून तिचं मिळणारं मानधन अठ्ठेचाळीस हजाराचं मानधन तिला आजपर्यंत देण्यात आलेलं नाही तिने प्रत्येक ठिकाणी पाठपुरावा केला आहे तिने आमदारापासून मंत्र्यांपर्यंत आणि प्रकल्प अधिकाऱ्यापासून तर पर्यंत ती पोहोचून गेलेली आहे पण हे सगळं करत असताना तिचं तिच्या माध्यमातून सगळ्या प्रकरणाची चौकशी लागेल आणि प्रकरण भ्रष्टाचाराच्या प्रकरणं उघडकीस येतील या हेतूने तिला मीटिंगच्या ठिकाणी बोलवण्यात आलं तिच्याबरोबर तिच्या गावच्या सुद्धा महिला होत्या पण काही ठराविक महिलांना हाताशी घेऊन तिला शिवीगाळ करून तिच्यावरच सिटीचा गुन्हा यांनी दाखल केलेला आहे मी निषेध करते या सरकारचा ज्यांनी फक्त लाडकी बहीण योजना इथे फक्त जाहिरातीने आणलेली आहे आणि ही जी लाडकी बहीण आहे तर हिला हिच्या भावाने न्याय दिला पाहिजे तिचा भाऊ म्हणजे इथला आमदार आहे आणि त्या आमदाराने नाव न्याय देणं हे त्यांचं कर्तव्य आहे पण या बहिणीला गेल्या नऊ महिन्यापासून ती सगळ्यांकडे फिरत असताना तिला चार अन्याय होतोय आणि तिला न्याय मिळत नाहीये आता सिटीज होत असताना या सगळ्या महिला तिच्या बरोबर होत्या एकही म्हणते सगळ्या जणी म्हणतात की कुठले जाती वाचक बोलण्यात फोडण्यात आलेलं नाही पण कर्मचारी आणि प्रशासन अशा ठराविक महिलांना हाताशी घेऊन ज्या महिला प्रामाणिकपणे मेहनतीने काम करतायत आणि त्यांच्या न्यायासाठी हक्क साठी मांडणं करतायत त्यांच्यावरच सिटीचे गुन्हे दाबून महिलांचं तोंड बंद करण्याचं काम हे प्रशासन आणि शासन करता आहे मी या शासनाचा आणि प्रशासनाचा निषेध करते